चला तर मंडळी, आषाढ आला रिमझिम धारा, घेऊन आला तळणीचा वारा, धपाटे घाऱ्या वडे भजे ही छान, खुसखुशीत कापण्या वाढे मान. सर्वात आधी तर तुम्ही हा आवाज ऐकून घ्या, कसला भारी खमंग कुरकुरीत आवाज येतोय, सुगंध घरभर पसरलेला आहे. आषाढ महिना सुरू झालेला आहे. आज आपण सुद्धा मस्त आषाढ तळणार आहोत. आषाढ म्हटलं की घरोघरी पारंपरिक तळणीचे पदार्थ केले जातात, त्याला मग आखाड तळणं म्हणतात किंवा आषाढ तळणं. आज आपण चटपटीत आषाढ तळणार आहोत. म्हणजे आज आपण लाल भोपळ्याच्या सात ते आठ दिवस टिकणाऱ्या, अजिबात तेलकट न होणाऱ्या, टम्म फुगलेल्या खुसखुशीत तिखट पुऱ्या किंवा मग लाल भोपळ्याच्या तिखट घाऱ्यासुद्धा म्हणू शकतो. अर्धा किलो लाल भोपळा घेतला, त्याचे स्वच्छ धुवून बिया वगैरे काढून असे मोठे काप केले. अर्धा किलोमधून एक लहान तुकडा फक्त मी उरवून ठेवला आहे. कुकरच्या तळाला प्लेट ठेवली, कुकरचा डबा ठेवला, त्यामध्ये हे लाल भोपळ्याचे काप ठेवायचे. वरतून एक प्लेट ठेवायची म्हणजे त्यामध्ये पाणी जायला नको. झाकण लावून मोठ्या आचेवर एक, मंद आचेवर तीन शिट्ट्या करून कुकर गार होऊ द्यायचा. तर मंडळी, आपला कुकर होतोय तोपर्यंत इथे पहा, सुरुवातीला तुम्ही माझ्या हातात अगदी सुंदर रंगीबेरंगी मराठी महिन्यांचं कॅलेंडर पाहिलं असेल. तर माझी मैत्रीण आहे कोमल म्हणून, तिने आपल्यासाठी हे गिफ्ट पाठवलेलं आहे. तिचं इंस्टाग्राम पेज आहे सर्वश्री क्रिएशन म्हणून. ती या सगळ्या वस्तू हँडमेड बनवत असते. ही स्वामींची सुंदर अशी प्रतिमा आहे, यावर मॅग्नेटसुद्धा आहे. फ्रीजवर चिकटवू शकतात, दरवाजावर किंवा स्टँडवर देवघरात वगैरे ठेवू शकतात. हे मराठी महिन्यांचं हाताने बनवलेलं सुंदर असं कॅलेंडर आहे. कॅलेंडरला सुद्धा मॅग्नेट आहे, ते सुद्धा तुम्ही फ्रीजवर वगैरे चिकटवू शकतात किंवा ठेवायचं असल्यास सोबत असं स्टँड सुद्धा येतं. आपण सुद्धा आपल्या किचनमध्ये यासाठी छान अशी जागा करणार आहोत. तुम्हाला सुद्धा या वस्तू अजून वेगवेगळ्या घर सजवण्यासाठीच्या हँडमेड वस्तू तिच्याकडे आहे, घ्यायच्या असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तिच्या इंस्टाग्राम पेजची लिंक आणि तिचा फोन नंबर आहे, नक्की संपर्क करून घेऊ शकतात. चला, आपल्या भोपळ्याच्या तिखट घाऱ्या करण्यासाठी एक छोटंसं वाटण करूया. मिक्सर जारमध्ये लसणीच्या पाकळ्या, आलं, आवडीनुसार हिरवी मिरची, पाणी न घालता वाटून घ्यायचं किंवा जाडसर भरड करायची. मस्त ताजं ताजं हे हिरवं वाटण तयार झालं, काढून घेऊया. त्यानंतर याच मिक्सर जारमध्ये एक चमचा अख्खे कच्चे धणे घालायचे, त्याचसोबत एक चमचा अख्खी कच्ची बडीशेप आणि सोबतच अर्धा लहान चमचा जिरे. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर एक दोन तीन चमचे पाणी घालून छान बारीक पेस्ट करायची. अगदीच खूप बारीक झालं नाही तरीही चालेल, पण छान अशी पेस्ट करूया. फक्त इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची की खूप जास्त पाणी इथे तुम्ही घालू नका, कारण मी पुढे सांगतेच.
इथे आपला कुकर गार झालेला आहे. लाल भोपळा व्यवस्थित शिजलाय की नाही पाहूया. तर माझ्या कुकरमध्ये मोठ्या आचेवर एक आणि मंद आचेवर तीन शिट्ट्या करून कुकर गार केला ना की लाल भोपळा छान शिजला जातो. डब्यात लाल भोपळा घालताना पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर भोपळ्याची चव बिघडते. वाफेचं थोडंफार पाणी असेल तर निथळून एक पाच सात मिनटं हा भोपळा गार करायचा. आता हा वाफवून शिजवून घेतलेला लाल भोपळा थोडासा गार झालाय, हलका कोमट आहे, तेव्हा चमच्याच्या मदतीने याचं साल आपल्याला या पद्धतीने वेगळं करून घ्यायचंय. वरचेवर गर काढून घ्यायचा. भोपळ्याची साल काढणं अगदी कठीण जातं, म्हणून आपण डायरेक्ट काप करून त्याला शिजवून घेतलाय. नंतर असं हळूवारपणे गर काढून घेतोय. अजिबात गर वगैरे सुद्धा वाया जात नाही. भोपळा पाणी वगैरे घालून शिजवला नाहीये म्हणून आपल्याला जास्त पिठं वगैरे घालावी लागत नाही, भोपळ्याची चवसुद्धा बिघडत नाही. साल काढून झाल्यानंतर या पद्धतीने मॅशरच्या मदतीने अगदी मऊसूत मॅश करून घ्यायचा किंवा मग तुम्ही पुरणाच्या गाळणीतनं याला काढून घेऊ शकतात. आता हा शिजवून घेतलेला मॅश केलेला लाल भोपळा एखाद्या वाटीने मोजून घ्यायचा. त्यानंतर मोजलेला हा लाल भोपळ्याचा गर एका मोठ्या भांड्यात काढायचा. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, रंगासाठी लाल तिखट घालायचं. आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे, त्याच अंदाजाने लाल तिखट इथे घालायचं. अर्धा टीस्पून ओवा घेतलेला आहे, हातावर चुरून यामध्ये घालायचा. सोबत एक मोठा चमचा पांढरे तीळ घालायचे. पुऱ्या चवीला खूप खमंग लागतात, छान होतात. सोबतच मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. फक्त कोथिंबीरीच्या काड्या जाऊ देऊ नका, नाहीतर पुऱ्या लाटताना फाटतील किंवा व्यवस्थित फुगणार नाही. धणे, बडीशेप वगैरेची जी पेस्ट केली होती ती घालायची. याने पुऱ्या चवीला खूप खमंग लागतात, कचोरीसारखा सुद्धा छान स्वाद येतो. लसूण, हिरवी मिरची आल्याचं वाटण आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सगळे मसाले वगैरे शिजलेल्या लाल भोपळ्याच्या गरामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही लाल भोपळा म्हणतात, डांगर म्हणतात की काशीफळ, कमेंट करून नक्की कळवा. या वाटीने एक वाटी लाल भोपळ्याचा गर होता, तर यामध्ये एक वाटी हलक्या हाताने दाबून भरलेलं गहू पीठ घालायचं. सोबत अर्धी वाटी बारीक रवा आणि पाव वाटी बेसन पीठ घातलं आणि अर्धी वाटी गहू पीठ मी थोडंसं एक्स्ट्रा घेऊन ठेवलं आहे, लागेल तसं आपल्याला यामध्ये वाढवायचं आहे. भोपळा शिजवताना आपण पाणी वगैरे घातलेलं नाही आहे, भोपळ्याच्याच मॉइश्चरमध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. पुऱ्यांसाठी करतो ना अगदी तसं घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. भोपळ्याच्या मॉइश्चरमध्ये मावेल तितकं पीठ घालून हे पीठ मळून घेतलं ना की या लाल भोपळ्याच्या पुऱ्या चवीला अप्रतिम अशा लागतात. लागेल तसं थोडं थोडं गहू पीठ इथे आपल्याला वाढवून घ्यायचं आहे आणि घट्टसर पीठ मळून घ्यायचं. तर या पद्धतीने थोडं थोडं पीठ वाढवून मी घेते आणि छान हे घट्टसर मळून घेतलं. तर मला सुरुवातीला आपण एक वाटी गहू पीठ घातलं होतं आणि नंतर अजून एक वाटी म्हणजे दोन वाटी गहू पीठ लागलेलं आहे. छान असं भिजलं आहे, तर झाकून पंधरा मिनटं मुरण्यासाठी बाजूला ठेवू.
हे पीठ आपण पंधरा मिनटं भिजवून मुरण्यासाठी ठेवलं होतं. रवासुद्धा छान फुललेला आहे, थोडंसं घट्ट झालं आहे. या पद्धतीचंच घट्टसर पीठ असावं, अजिबात सैलसर वगैरे नको. आता आपण याच्या लाट्या करून घेऊया. पीठ भिजल्या भिजवल्यानंतर किंवा मळल्यानंतर त्याला पंधरा मिनटं मुरण्यासाठी ठेवायचं, म्हणजे रवा छान फुलला जातो. पीठ जर सैलसर असेल ना तर आपल्याला या पुऱ्या व्यवस्थित लाटता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्या तेलकट होऊ शकतात, जास्त वेळ फुललेल्या राहत नाही आणि खमंग खुसखुशीतसुद्धा होत नाही. म्हणून काळजी घ्यायची आणि घट्ट पीठ असं मळून घ्यायचं. लाट्या करून घ्यायच्या एकसारख्या. इतक्या पिठामध्ये पस्तीस ते चाळीस या लाट्या तयार होतात. तर छान अशा लाट्या करून घेतलेल्या आहे. एक उंडा घ्यायचा, हलकंसं थेंबभर तेल लावायचं आणि याची पुरी लाटून घ्यायची आहे किंवा घाऱ्या लाटून घ्यायच्या. मध्यम जाडीच्या लाटायच्या आहे, खूप पातळ करायच्या नाही. या पुऱ्या जर आपण खूप पातळ केल्या तर व्यवस्थित फुलत नाही, वातड किंवा कडकसुद्धा होऊ शकतात. म्हणून मध्यम जाडीच्या अशा लाटून घ्यायच्या. या पुऱ्या एकदा केल्या ना, हवाबंद डब्यात ठेवल्या गार झाल्यानंतर की एक सात ते आठ दिवस मस्त टिकतात. प्रवासात वगैरे नेऊ शकतात, मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान आहे. सात ते आठ दिवस तेव्हा टिकतील, तुमच्या घरातल्यांनी राहू दिल्या तर. चवीला इतक्या मस्त लागतात ना, अगदी आमच्या घरात दोन दिवसातच संपल्या होत्या. तर थेंबभर तेल लावून अशाच मी लाटून घेते. तर सगळ्याच मी या पद्धतीने लाटून घेणार आहे. एकावर एक जास्त ठेवू नका, एक दोन तीन ताटांमध्ये ठेवा. एक पाच सहा लाटायच्या उरल्या, आधी आपण ह्या तळून घेऊया कारण तेल तापलंय. तर या पुऱ्या तळण्यासाठी आपलं तेल छान तापलेलं आहे. यामध्ये छोटासा गोळा घालायचा, भरपूर बबल्स आले, वरती तरंगला पण करपला नाही, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. यामध्ये पुरी सोडायची, स्वतःहून तेलावर तरंगली की मग वरतून असं तेल सोडायचं किंवा हलकासा दाब द्यायचा, म्हणजे या पुऱ्या एकसारख्या फुग्यासारख्या टम्म फुगल्या जातात. आणि उलटून पलटून दोन्ही बाजूने छान अशा तांबूस खरपूस होईपर्यंत तळायच्या. पुऱ्या आपण छान तांबूस खरपूस अशा तळून घेतल्या की या मग छान सात ते आठ दिवस मस्त टिकतात. तर या पद्धतीने आपण एक एक पुरी मस्त तळून घेणार आहोत. तुम्ही लाल भोपळ्याच्या घाऱ्या म्हणतात की लाल भोपळ्याचे घारगे म्हणतात, मला कमेंट करून नक्की कळवा. तर एकूण एक घारगे आपले असे मस्त टम्म फुगताय. तळून झाल्यानंतर एखाद्या चाळणीवर काढायचे, म्हणजे एक्स्ट्रा तेल खाली निथळून जातं. खाली एखादा बोल वगैरे ठेवायचा. या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाही, तेल शोषून घेत नाही. पुढे मी तुम्हाला दाखवेलच. फक्त तळताना तेल व्यवस्थित गरम असावं. धूर येईल इतकं कडकडीत गरम असेल तर पटकन लाल होतील, कच्च्या राहतील आणि चवीला चांगल्या लागणार नाही. कमी गरम तेल असेल तर तेलकट होतील, म्हणून चांगल्या गरम तेलात छान अशा तळून घ्यायच्या. गेल्या वर्षी ना मी लाल भोपळ्याच्या गोड घारग्यांची रेसिपी दाखवली होती गूळ घालून, त्याची रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते सुद्धा नक्की पहा. तर सगळेच घारगे मी या पद्धतीने तळून घेतलेले आहे. जवळपास अर्धा पाऊण तास झालेला आहे, लाटून तळून वगैरे घेतले. हलके गरम आहे, आवाज तुम्ही ऐका कसले भारी खमंग खुसखुशीत झालेले आहे. पोकळ आहे, अजिबात तेलकट नाही. दोन्ही पापुद्रे वेगवेगळे झालेले आहे.
बराच वेळ असेच फुगलेले राहतात, एक दीड ताससुद्धा जर एकावर एक दाबून नाही ठेवले तर. चव अप्रतिम अशी लागते. आपण धने बडीशेपचं जे वाटण घातलं आहे त्यामुळे कचोरीसारखा सुद्धा थोडा थोडा स्वाद येतो. किती पोकळ झाला आहे तुम्ही पाहू शकतात. तुम्हीसुद्धा या आषाढात माझ्या या पद्धतीने लाल भोपळ्याच्या या तिखट पुऱ्या नक्की करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा. परत भेटते छानशा रेसिपी.